रेषा गुरुकुलच्या सर्व विद्यार्थ्यांनी जीवनव्यवहार या विषयाअंतर्गत अनेक उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. काकडी गाजर सोलणे व किसणे या उपक्रमात बालोद्यान एक व दोनच्या विद्यार्थ्यांना साल काढणे कसे धरावे, साल कसे योग्य प्रकारे काढावे हे ताईंनी शिकवले. तसेच किसतानाही किसणी कशी धरावी, हाताला इजा होऊ न देता कसे किसावे हेही ताईंनी समजावले. गुरुकुलच्या इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी सँडविच आणि भेळेची पाककृती सांगितली.
नमस्कार, माझं नाव आहे वेदस्व श्याम जोशी. मी आज तुम्हाला सँडविचची रेसिपी सांगणार आहे. आधी एक ब्रेड घ्यायचा, त्याच्यावर हिरवी चटणी लावायची, मग दुसऱ्या ब्रेडवर सॉस लावायचा, ते आतमध्ये काकड्या, बटाटे त्याच्या चकत्या करून ठेवायचं, चीज ठेवायचं तव्यावर, त्याला भाजायचं.
धन्यवाद.
मी सँडविच बनायचं सांगणार आहे. गोले लगेच चीज टाकायचं आणि लगेच टमाटर काकडी टाकायचं, शेकून द्यायचं आणि लगेच.
नमस्कार, माझे नाव कबीर दीपक देसले. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकतो. आज आज मी तुम्हाला सँडविचची रेसिपी सांगणार आहे. सगळ्यात आधी साहित्य: ब्रेड, चीज, कांदा, बटाटा, सॉस टोमॅटोचा. कृती: सगळ्यात आधी आपण दोन ब्रेड घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यात चटणी, हिरवी चटणी लावायची. त्याच्यानंतर त्याच्यावर टमाट्याचे टमाट्याच्या कांद्याच्या आणि बटा बटाट्याच्या चकत्या ठेवायच्या आणि त्याच्यावर चीज टाकायचे तो आणि टोमॅटो सॉस लावायचा आणि त्याला रोस्ट करू तव्यावर रोस्ट करून झाला तयार. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कियारा दीपक देसले आहे. माझ्या शाळेचे नाव रेषा गुरुकुल आहे. मी आज तुम्हाला सँडविच कसे बनवतात, सँडविचमध्ये कोणते कोणते पदार्थ असतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले सँडविचचं साहित्य: हिरवी चटणी, टोमॅटोचा सॉस, बीट, काकडी, चीज आणि असे अनेक पदार्थ असतात. आणि आपल्याला पै कृती, सँडविचची कृती, आपल्याला सगळ्यात पहिले आपला ब्रेड घ्यायचा आहे. ब्रेडवर सॉस लावायचा आहे आणि मग त्याच्यावर काप काकडी कापून ठेव नाही काकडी कापून ठेव ठेवायची आहे आणि मग नंतर त्याच्यावर बीट किसून टाकून द्यायचं आहे आणि त्याला त्याच्यावर चीज किसायचं आहे आणि मग त्याला तुमचा जे काही असेल तवा वगैरे त्याच्यावर तुम्ही आपल्या सँडविचला ठेवू शकता आणि त्याला भाजून खाऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अत्रे सचिन जोशी आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव रेषा गुरुकुल आहे. मी आज तुम्हाला भेळ कशी बनवता हे सांगणार आहे. एक वाट भांडं घेता, त्याच्यात त्याच्यात मुरमुरे टाकता, त्याच्यात शेव टाकता, टमॅटो टाकता, कांदा टाकता, कोथिंबीर टाकता, चिंचाची चटणी चटणी टाकता, थोडा लिंबू पिळता, मग त्याला मिक्स करून घेता.
मग मग आपली भेळ तयार. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव करिश्मा गौरव मोरे. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकते. मी आता दुसरीमध्ये शिकते. मी आज भेळची रेसिपी सांगणार आहे. भेळमध्ये पहिले मुरमुर एक भांडं घ्यायचं, मग मुरमुरे टाकायचे, मग थ भत्ता टाकायचा आणि टोमॅटो कापून टाकायचं, कांदा कापून टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि थोडी चिंचेची चटणी आणि तिखट टा तिखट टाकायचं आणि मग त्या त्याच्यात लिंबू टाकायचं पिळून आणि मग नंतर त्याला हलवायचं. धन्यवाद.
सर्व विद्यार्थ्यांनी भेळ बनवणे उपक्रमात सहभाग घेतला. ताईंच्या मदतीने मुलांनी भेळ बनवली. कांदा, टोमॅटो, शेव, चिंचेचे पाणी असे प्रत्येक विद्यार्थ्याने एकत्र केले. सर्वांनी मिळून उत्साहाने भेळ बनवली आणि खाल्ली.